गाठी बघू शकता, ह्या बघा ह्या आलेल्या, या त्याला गाठी आल्यात आणि एकदम असं घाया झालं आहे. ह्या ह्या पूर्ण गाठीचा आहेत त्या बघा, तो हात पण लावून देत नाही. आता बनवून आणलेला आहे घरून आणि आता या दोडक्याने त्याच्या अंगाला सगळ्या ज्या आहेत ना त्या अशा म्हणजे औषध लावताना सगळ्या गाठीत दिसत आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आमचं जे गोर आहे म्हणजे आपला शंभू, जर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती ब्लॉग्स बघितले असतील तर याच्या याला पण तुम्ही त्यामध्ये लय वेळेस बघितले असतील. आता लंपी झाला आहे, म्हणजे जी साथ चालू आहे आपल्या जनावरावरती त्याचा त्याला लंपी झाला आहे. त्या म्हणजे हे बघा तुम्ही गाठी वगैरे बघू शकता, तीन चार दिवस झालेत बघा त्या लंपी होऊन. इथं तुम्ही गाठी बघू शकता, ह्या बघा ह्या आलेल्या, या त्याला गाठी आल्यात आणि एकदम असं घाया झालं आहे. एकदम असं काही जास्त खात पण नाही आहे, काही पित पण नाही आहे. तर आता मला याचीच म्हणजे आम्ही पहिले तर लिंबाचा लेप लावला होता याच्या अंगावरती. ह्या तुम्ही गाठी इथं बघू शकता बघा, ह्या ह्या पूर्ण गाठीचा आहेत त्या बघा, तो हात पण लावून देत नाही. ह्या ह्या सगळ्या गाठीच आलेल्या आहे आणि ही इथं सगळ्यात मोठी गाठ आलेली आहे. तर आता जे आम्ही ट्रीटमेंट चालू आहे म्हणजे डॉक्टरकडून पण जी ट्रीटमेंट चालू आहे आणि आम्हाला घरगुती पण जी करतायची म्हणजे आम्ही ते लिपाचा म्हणजे आम्ही ते सॉरी लिंबाचा आणि आणखीन कापूर आणि तुरटी टाकून त्याची ट्रीटमेंट करणं चालू केलेली आहे. तर चला आता मला त्या लिंबाचा लेप लावायचा आहे जो आम्ही घरून बनवून आणलेला आहे. तर सगळ्यात पहिले आता तोच लेप आपण त्याला लावून घेऊ. तर हा जो आहे हा आम्ही त्याच्यासाठी लिंबाचा लेप बनवून आणलेला आहे घरून. लिंबाचे पानं उकळून त्याचं आयुर्वेदिक काम करतं असं ज्यांना ज्यांना लंपी झाला त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा मी लेप त्याला आता बनवून आणलेला आहे घरून आणि आता या दोडक्याने त्याच्या अंगाला मस्त सगळी कोणती लेप लावून घ्यायचा, जेणेकरून थोडासा काही ना काहीतरी फरक पडणच. रे वा रे. तर आता जेव्हा मी त्याला औषध लावतोय ना तर त्याच्या अंगामध्ये माहिती का या लंपी रोगाच्या ह्या सगळ्या ज्या आहेत ना त्या अशा म्हणजे औषध लावताना सगळ्या गाठीत दिसत आहे. पहिले तर नव्हतं, म्हणजे जेव्हा इतक्या दिवसात बघतोय जनावर आपण इतक्या वर्ष सांभाळतो तर पहिले तर हा रोग नव्हता, पण आता आत्ताच हल्लीमध्ये कुठून हा रोग आला आहे काय माहिती, बऱ्याच जनावरांना होतो. आणि जनावरच म्हणजे एकदम असं बेजार करून टाकतं ते जनावराला. आणि जनावर इतकं बेजार होतं की खात नाही काही, पित नाही काही, आणि एकदम अंग सुचतं, मग त्या गाठी फुटतात, तर एकदम बेजार हाल होऊ राहिले. हा रोग असा जनावरांना आता यायला नाही पाहिजे, पण आता आलेला आहे. बघू याच्यातून आता नेमकं काय निवारण निघतं, याचा इलाज कसा होतो. बाकी जर तुम्हाला काही घरगुती उपाय माहिती असतील याच्याविषयी की लंपी रोगाला आपण घरगुती काय उपाय करू शकतो, तर तेवढे कमेंट करून नक्की सांगा. मी ते सगळे उपाय नक्कीच ट्राय करेल, जेणेकरून आमचा शंभू एकदम असा एकदम व्यवस्थित बरा होऊन जाईल. आता त्याला लेप लावून झाला आहे. ह्या आजारामध्ये जास्त तर जनावर म्हणजे जास्त काही चारा वगैरे पण खात नाही, पण आमचा शंभू ना ह्यो जो ऊस दिसतोय याचे जो आपण असे बारीक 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 तुकडे करून टाकू ना, ते तुकडे ते म्हणजे आवडीनं खातो. म्हणून आता मी तेच तुकडे बनवणार आहे आणि त्याला ते तुकडे टाकणार आहे खायसाठी. तर हे अशा पद्धतीचे एकदम असे बारीक बारीक तुकडे आता मी शंभूसाठी बनवून घेतलेले आहे, जो की शंभू खाणार आहे. आणि हे बघा त्याला लंपी झालेला आहे, तरी पण तो लांबून माणसावर कसं ध्यान देत ते कोणाच. लंपीमुळे एकदम बेजार झालेला आहे तो. चल शंभू चल. तर चला बघू आता हा ऊस तो खातो का नाही. याच्यामध्ये थोडीशी ना खपरी पण ॲड आहे जी चांगली आहे त्याला खाण्यासाठी. तर त्यांनी खाणं चालू तर केलेलं आहे सध्या, थोडंसं खातोय तो. म्हणजे जे खपरी आहे किंवा म्हणजे ऊस आहे हे दोन्ही मिळून जे थोडंफार खातो, वाढ येतो तो अजिबात खातच नाही आहे. त्यामुळे त्याला जास्त तर आता हे खपरी तेच मी देतोय खाण्यासाठी, जे की त्याच्यासाठी खाण्यासाठी पण चांगलं आहे. की आता तोपर्यंत माझं इथलचं काम तर आवरलं आहे, कारण मी त्याला चारा पाणी पण केलं आहे. आणि तर मी आता एवढं आवरून मी घरी जातो आहे, कारण की घरी पण थोडंसं काम आहे. की असेच ब्लॉग्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की एकमेव असं चॅनल असणार आहे ज्यावरती तुम्हाला आपल्या गावाकडची पूर्ण लाईफस्टाईल, गावाकडचा एक मुलगा काय करतो, कसं राहतो, सगळ्या काही गोष्टी कळत चालणार. बाकी ब्लॉग कसं वाटला तेवढं कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. बाकी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.